माझे नाव वैशाली नितेंद्र जाधव, जिल्हा परिषद शाळा बेडग एक. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस ऑनलाईन स्पर्धेमध्ये प्रौढ शिक्षण हा विषय निवडलेला आहे. आता प्रौढ शिक्षणाचा अर्थ काय आहे? प्रौढ शिक्षण म्हणजे साक्षरतेबरोबर जीवनाशी संबंधित ज्ञान देणे, नागरिकत्वाची जाणीव करून देणे व त्याचबरोबर जीवनात येणाऱ्या अनेक समस्या व अडचणींना तोंड देण्याचे सामर्थ्य त्यांच्या अंगी आणून विकास साधणे हे होय. आता प्रौढ शिक्षणाचे महत्त्व आणि आवश्यकता का आहे? तर शिक्षणातून व्यक्तीचा सर्वांगीण विकास साधून त्याला समाजकार्यात जबाबदारीने भाग घेणारा समाजाचा घटक बनवण्याच्या दृष्टीने शिक्षण हे अत्यंत गरजेचे आहे. म्हणूनच जॉन डुई हा शिक्षणशास्त्रज्ञ म्हणतो, "What nutritions are to physiological life, education is to social life." शिक्षणातून अनेक कौशल्यप्राप्ती करणे शक्य होते. व्यावहारिक कार्यक्षमता वाढवण्यासाठी शिक्षणाची गरज आहे. लोकशाहीच्या विकासासाठी नागरिकांची जागरूकता आवश्यक आहे. सामाजिक दृष्टिकोन, नागरिकत्वाची जाण, लोकहित दक्षता निर्माण करण्यासाठी समाज शिक्षित असणे गरजेचे आहे. आणि भोवतालच्या जगामध्ये काय चाललेले आहे, ते योग्य आहे की अयोग्य पारखण्यासाठी शिक्षण गरजेचे आहे. लिहिता वाचता येत असेल तर व्यक्ती आपला फावला वेळ वाचन लेखनात घालवू शकेल. आता प्रौढ शिक्षणाची ध्येय काय आहेत? तर प्रौढांना विचारशील बनवणे, प्रौढांना प्रयोगशील बनवणे, संस्कारक्षम, ध्येयवादी आणि त्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे होय. आता त्याचे उद्दिष्ट काय आहेत? लोकशाही शासन प्रणालीचे ज्ञान करून देणे, नैतिक व चारित्रिक मूल्यांची ओळख करून देणे, व्यक्तीला लिहिणे, वाचणे, हिशोब करणे याचे ज्ञान प्राप्त करून देणे, नागरिकांना पुस्तकालय, वाचनालय, जनता कॉलेज इत्यादीद्वारा निरंतर शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे, नागरिकांना त्यांच्या अधिकार व कर्तव्याचे ज्ञान करून देऊन समाजसेवा भावनेचा विकास साधणे हे आपल्याला प्रौढ शिक्षणाच्या उद्दिष्टातून आणि ध्येयातून आपल्याला स्पष्ट करता येईल. धन्यवाद.